महाराष्ट्र शासन आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाने लाडपागे समिती आणि वारसा हक्काने सफाई कामगार कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी, यासाठी शिवसेनेच्या वतीनं घाटी रुग्णालयामध्ये आमरण उपोषण करण्यात आलंय. पाहुयात.
आम्ही वारंवार लाडपांगे संदर्भात कोर्टामध्ये याचिका टाकली होती, पण याचिकामध्ये आम्हाला सक्सेसफुल भेटल्यामुळे आम्ही वारंवार शासकीय अधिकारी व अधिष्ठाता यांना वारंवार निवेदन दिलं आहे की लाडपांगे भरती प्रक्रिया सुरू करा. सगळीकडे चालू असूनसुद्धा शासकीय वैद्यकीय महारुग्णालय व महाविद्यालय व रुग्णालय येथे आत्तापर्यंत 6 महिन्यापासून एकही ऑर्डर न काढता वारंवार टाळाटाळ करत आहे. म्हणून मी आज आमरण उपोषण करत आहो. आमची मागणी जर पुरी झाली नाही तर आम्ही यानंतर कलेक्टर ऑफिसवर उपोषण करणार आहोत. माझं नाव शेरखान शिब्बू, शिवसेना शाखा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटमधून.